नेरूळ परिसरामधील जुईनगर रेल्वे स्टेशनच्या सर्व्हिस रोडवरती एक इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती नेरूळ पोलिसांना मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी साकार लावला दरम्यान पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळून आला त्याच्याजवळ चौकशी करून अंगजगती घेतली असता त्याच्याजवळ दहा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे चौतीस पॉईंट आठ ग्रॅम वजनाचे एमडी नामक ड्रग्ज जप्त करण्यात आले पोलिसांनी हर चौरसिया वयवर्ष पंचवीस अशा आरोपीला सध्या अटक केली असून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार नेरुळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला तुषार खावून बच्चा दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मान्य व कोणी श्री ब्रह्मानंद नायकडे सर यांना त्यांच्या खबर मिळाली की जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्व वाजूला सनपाडा याकडे जाणाऱ्या रोडवरती एक इसम हा एमडी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने मान्य डी सी पी गुंटूर अमित काळेसर मान्य एसीपी सी पी विभाग श्री मयूर भुजबळ सर यांच्या पूर्व परवानगीने मान्य पोलीस निरीक्षक गुणे पंकज सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय आम्ही पी एस आय बच्चाव व माझे सहकारी पी एस आय आकाश ठाकरे व आमच्या पथकाने नेहरू जुईनगर रेल्वे स्टेशन पूर्ववर्जूला सापळा लावू एक इसम नामे हर्ष धर्मपाल चौरसिया याला ताब्यात घेतलेल्या असून त्याच्या ताब्यामध्ये चौतीस पॉईंट आठ एवढा चौतीस पॉइंट आठ ग्रॅम एवढा वजनाचा दहा लाख चौदशे हजार किमतीचा एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला असून त्याच्याविरुद्ध नेहरू पोलीस ठाणे गुन्हा रचना पाचशे एक्क्याऐंशी ऑब्ले पंच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसेच काल पी एस आय श्री आकाश ठाकरे यांनी केलेल्या डिस्कवरी पंचनामामध्ये पुन्हा दोन ग्राम एम डी पदार्थ त्याच्याकडं पुन्हा जप्त करण्यात आलेला आहे तरी नेहरू पोलीस पुलिस्थान, ठाणे तसे नवी मुंबईतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरामध्ये कोणी एमडी अथवा इतर अंमली पदार्थ विक्री करत असतील अथवा कोणी सेवन करत असेल तर टोल फ्री क्रमांक डबल डबल एट टू एट वन वन टू वन थु, वन टू तसेच वन वन टू या क्रमांक टोल फ्री क्रमांकावरती पोलिसांना संपर्क साधून सदरबाबत माहिती देण्यात येते